ठरलं तर मग या मालिकेच्या 13 सप्टेंबरच्या भागामध्ये अर्जुन ऑफिसला निघालेला असतो आणि सायलीने त्याच्यासाठी छानपैकी टिफिन आणि चिठ्ठी रेडी केलेली असते आणि आता ती ती चिठ्ठी अर्जुनला देते आणि त्यानंतर अर्जुनला म्हणते, टिफिन घेऊन जा आठवणीत. अर्जुन तो टिफिन घेतो आणि त्यानंतर त्याला आता सावंतांचा कॉल येतो. त्यावरती आता इकडे अर्जुन गडबडतो. आत्ता जर का हा कॉल मी हिच्यासमोर घेतला तर खूप मोठी गडबड होईल. आत्ता सध्या तरी मी हिच्यासोबत कॉल घेऊ शकत नाहीये. मी बाहेर जातो आणि मग कॉल घेतो. सायली म्हणते, कुणाचा कॉल आहे? यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही, रेंज नाही आहे इथे मला आणि हॅलो हॅलो तुमचा आवाज ऐकू येत नाहीये असं म्हणत अर्जुन आता तिकडून बाहेर पडतो. सायली विचार करते, असे काय हे, नीट काही बोलले सुद्धा नाहीत. अर्जुन बाहेर येतो आणि त्यानंतर तडक तो ऑफिसला निघून जातो. हे सगळं चालू असताना इकडे आता महिपतला कोर्टाकडून नोटीस आलेली असते. प्रियाच्या वकिलांनी महिपतला कोर्टासाठी नोटीस पाठवलेली असते आणि तो नागराजला म्हणत असतो, बघा कोर्टाची नोटीस आलेली आहे, म्हणजे मला काही कामधामच नाही आहे का? मी उठ सूट आपला कधीही त्या कोर्टातच जाऊन बसू काय? यावरती मग आता नागराज म्हणतो, महिपत तुला कांड तरी कुणी हे सगळं करायला सांगितलं होतं? हे सगळं कांड करण्याची तुला गरज होती का? यावरती महिपत म्हणतो, मग काय, मी हातावरती हात देऊन गप्प बसणं अपेक्षित होतं का नागराज सेठ? तुम्हाला समजते का तुम्ही काय बोलताय ते? म्हणजे आता बघा तरी या प्रियानी मला फोन करून भेकड हे ते किती काय काय बोलली आणि मी गप्प बसणं अपेक्षित होतं का? यावरती नागराज म्हणतो, तुला कळतंय का, हा प्रियाचा डाव होता. तुला काय वाटतंय, ही प्रिया साधी सोपी सरळ आहे का? अरे तुला अडकवण्यासाठी हा सगळा तिने खेळलेला डाव होता डाव, आणि तू त्या डावात अडकलास आणि तिलाच मदत करायला निघालास. यावरती आता इकडे लगेचच महिपत सांगायला लागतो, नागराज सेठ या प्रियाचा बंदोबस्त तर करायलाच पाहिजे. यावरती मग आता इकडे नागराज सांगायला लागतो, त्या प्रियाचा बंदोबस्त आपण करू तेव्हा करू, पण मला एक गोष्ट सांगायची आहे की तू त्या प्रियाच्या नादाला लागलास कशाला? काय गरज होती स्वतःहून तिकडे जाऊन तू आता तिच्यावरती हल्ला करायची? अरे एवढं हे सगळं तिच्या पथ्यावरती पडणार आहे आणि हे सुद्धा तिने मुद्दाम केलं असेल, ही गोष्ट तुला विसरून चालणार नाहीये. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो, नाही नागराज सेठ, या वेळेला त्या चिचुंद्रीला मी सोडणार नाहीये. यावरती नागराज म्हणायला लागतो, त्या चिचुंद्रीचं बघू नंतर, आत्ता नोटीस आले म्हणजे तुला कोर्टात जावं लागणार महिपत. महिपत म्हणतो, बघू नागराज सेठ काय करायचं ते. असं म्हटल्यावर ती नागराज म्हणतो, बघू नाही, तुला जावंच लागणार आहे. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे नागराज सांगायला लागतो, मी हात जोडतो तुझ्या, यापुढे असं काही करू नकोस की त्याच्यामुळे अजून तुला काहीतरी प्रॉब्लेम येईल. बाबा आधीच आपल्या राशीला खूप मोठे प्रॉब्लेम सुरू आहेत, त्यामुळे उगाचच काहीतरी प्रॉब्लेमची वाढ करू नकोस. असं म्हटल्यावर ती मग आता महिपत म्हणतो, नागराज सेठ तुम्हाला काय वाटलं, मी गप्पा बसेन का? या चिचुंद्रीला असाच पद्धतीने सोडून देईन का? नाही नाही, या चिचुंद्रीतला असा काही धडा शिकवेन ना की बघालच तुम्ही, असं म्हणत त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी प्रियाला त्रास देण्याचा प्लॅन चालू असतो. पण काय हे काही महिपतला नागराजला कळत नाही. त्यावरती नागराज म्हणतो, जरा जे काही कराल ना ते जपून करा. तुम्हाला माहिती आहे का, माझी बायको मला विचारत होती की मी तुम्हाला महिपत शिकरे यांच्या घरी पाहिलं होतं आणि तुमची त्यांची खास मैत्री आहे, ती माझा पाठलाग करत इथपर्यंत आली होती. माहिती आहे का, हे जर का माझ्या घरी कळलं ना तर किती मोठा प्रॉब्लेम होईल ते. यावरती महिपत म्हणतो, नागराज सेठ, मग तुमच्या बायकोने दुसरं कोणाला सांगू नये किंवा तिने कोणालाही काही सांगू नये, बोलू नये यासाठी तिला समजावलं की नाही? यावरती नागराज म्हणतो, ते काही मला सांगायला पाहिजे का? मी जे काही करायचं ते केलंय, पण तरीसुद्धा मला भीतीच वाटते आहे, कधी काही पचकली तर. त्यावर महिपत म्हणतो, हे आपल्याला खूप महागात पडेल नागराज सेठ, जरा तरी तुम्ही या गोष्टीचं लक्ष ठेवा. असं म्हटल्यावर ती नागराज म्हणतो, धमकी तर दिली तिला मी, बघूया काय होतंय ते. इकडे तोपर्यंत आता सायली आपल्या रूममध्ये असते आणि ती रूममध्ये विचार करत असेल, आत्तापर्यंत यांनी चिठ्ठी वाचली असेल आणि हे मला ताबडतोब कॉल करून माझ्या चिठ्ठीचं उत्तर देतील असं म्हणत ती आता बराच वेळ अर्जुनच्या फोनची वाट पाहत असते की टिफिन बघेल, चिठ्ठी बघेल आणि मला कॉल करेल. पण बराच वेळ अर्जुनचा फोन काही येत नाही, कारण इकडे अर्जुन बिझी असतो तो म्हणजे आता इकडे चैतन्यासोबत बोलण्यामध्ये की कसं काय करायचं, ती गाठोडी कुठे गेलेली आहेत, काय नक्की घडले, हे सगळं शोधण्यामध्ये अर्जुन ज्या वेळेला बिझी असतो त्यावेळेला मग आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य काय झालं, काही कळलं का? यावरती चैतन्य म्हणतो, अजून तरी माझ्या हातात काही माहिती नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, टिफिन खाऊया आणि मग आपण सावंतांना कॉल करून बघूया. असं म्हणत अर्जुन बोलता बोलता टिफिन खातो आणि टिफिन काढताना त्याच्या हातातून ती चिठ्ठी खाली पडते जी सायलीने दिलेली असते. ती चिठ्ठी टिफिनमुळे खाली पडते आणि ती टेबलाच्या खाली निघून जाते. अर्जुन आता ती टिफिन म्हणजे ती चिठ्ठी बघण्यामध्ये अयशस्वी ठरतो. त्यानंतर मग चैतन्य म्हणतो, मला एक गोष्ट कळत नाहीये की मला काय वाटतं माहितीये का, जी गाठोडी आपल्याला सापडत नाहीयेत म्हणजे एकूण ती गाठोडी आश्रमातून जेव्हा पोलीस स्टेशनला नेली असतील किंवा पोलीस स्टेशनमधून निकाल लागल्यावरती पुन्हा आश्रमात आणली असतील ना, त्यात कुठेतरी ही दोन गाठोडी गहाळ झाली असतील का? अर्जुन म्हणतो, मला पण तेच वाटतंय, पण खरं सांगू का, नेमकी हीच दोन गाठोडी गहाळ होतील असं कसं काय? यावरती चैतन्य म्हणतो, ठीक आहे, आपण सावंतांच्या बरोबर बोलून बघूया. बरं, हे सगळं झाल्यावरती अर्जुन टिफिन खोलतो. टिफिनमध्ये त्याच्या आवडीची भेंडीची भाजी बघून त्याला खूपच आनंद होतो आणि अरे वा, भेंडीची भाजी मला आवडते तशी, सायलीने आज खास माझ्या आवडीचा बेत केलेला आहे, खरंच बायको किती काळजी करतेस तू माझी, असं म्हणत अर्जुन खूप खुश होतो. आणि त्यानंतर चैतन्याला म्हणतो, आज तुझ्यासोबत भाजी मी शेअर करणार नाहीये हा.
यावरती चैतन्य म्हणतो नको करूस, खा तू एकटा. त्यावरती अर्जुन आता म्हणतो मी सायलीला लगेच कॉल करून सांगतो की मला भाजी खूप आवडली म्हणून. असं म्हणत अर्जुन आता सायलीला कॉल करण्यासाठी निघतो. ज्या वेळेला अर्जुन सायलीला कॉल करणार त्यावेळेला चैतन्य म्हणतो करा करा, मी कान बंद करून घेतो. आणि त्याच वेळेला सावंतांचा कॉल येतो. त्यामुळे अर्जुनचं सायलीला कॉल करणं तसंच राहतं. आणि त्यावरती मग आता इकडे सावंत सांगायला लागतात की ताबडतोब पोलीस स्टेशनला या, गाठोड्यांच्या बद्दल काही बोलायचं आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच अर्जुन मी ताबडतोब येतोय. आणि टिफिन सुद्धा न खाता परत टिफिन बंद करून अर्जुन आणि चैतन्य सावंतांना भेटायला पोलीस स्टेशनला भेटतात. इकडे सायली विचार करत असते हे काय, आत्तापर्यंत टिफिन खाल्ला असेल ना यांनी, ना ह्यांना आमची चिठ्ठी भेटली ना यांना आता इकडे मी दिलेली भेंडीची भाजी एवढी आवडली की यांनी मला कॉल केला. काय चाललंय हे, हल्ली यांचं कशा कशात लक्ष म्हणून नसतं. असं म्हटल्यावर ती सायली विचार करते मी काय करू, मीच कॉल करून बघू का? पण नाही नाही, मी का कॉल करू, मी काही कॉल वगैरे करणार नाहीये. काय चाललंय ह्यांचं, मला तर खरंच काही कळत नाहीये असं ती विचार करते. त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो की आम्ही ताबडतोब पोलीस स्टेशनला येतोय, मग तिकडे जे काही बोलायचं आहे ते आपण डिस्कस करूया. आणि तोपर्यंत दोघं जण कारमध्ये बसतात सुद्धा. सायलीचा जीव वरती खालती होत असतो की काय झालं असेल, अर्जुन सर मला कॉल नाही करत, मला काही सांगत नाही, काही प्रॉब्लेम तर नसेल ना. मग तिच्या डोक्यामध्ये शंका यायला लागते. मग ती विचार करते की मी चैतन्य भाऊजींना तरी कॉल करून विचारते. मग ती चैतन्याला कॉल करते, हॅलो चैतन्य भाऊजी कुठे आहात तुम्ही? यावरती मग आता चैतन्य म्हणतो हे काय, आत्ताच केबिनमधून बाहेर आलो मी. यावरती ती म्हणते मग हे कुठे आहेत? यावरती चैतन्य सांगायला लागतो अर्जुन ना, अर्जुन केबिनमध्येच आहे सायली वहिनी, काही काम आहे का? यावरती ती म्हणते नाही, सहजच कॉल केला, यांनी टिफिन खाल्ला का? यावरती चैतन्य म्हणतो हे काय, आत्ता मी टिफिन खाऊनच दोघं जण बाहेर आलो, म्हणजे तो आता आहे मी बाहेर आलो. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन त्याच्याकडे इशारा करतो कशाला सगळ्या डिटेल डिस्कस व्हायला, फोन ठेव खाली. आणि त्यानंतर तो त्याच्याकडून फोन काढून घेतो आणि तो फोन बंद करतो. सायली विचार करते म्हणजे ह्यांनी टिफिन पण खाल्लाय, भाजी पण बघितले, चिठ्ठी पण बघितले, पण मला कॉल करायची ह्यांना काही गरजच वाटली नाही. जाऊ दे, मी तरी कशाला ह्यांना कॉल करत बसू, मी सुद्धा काही कॉल वगैरे करणार नाहीये, यांना काही वाटतच नाहीये की मला एक कॉल करावा म्हणून. असं म्हणत ती खूपच उदास असते. आणि त्याच वेळेला अस्मिता तिकडून येते. इकडे तोपर्यंत प्रियाची कोर्टात केस चालू होते. प्रियाला विटनेस बॉक्समध्ये उभं केलेलं असतं, महिपत शिकरेला आता इकडे बोलवलेलं असतं. आणि त्यानंतर मग आता वकिलांना म्हणजे प्रियाच्या वकिलांना जज साहेब सांगतात की तुमचं ओपनिंग स्टेटमेंट द्या. मग आता प्रियाचे वकील ओपनिंग स्टेटमेंट देण्यासाठी कोर्टासमोर येतात आणि ते सांगायला लागतात की माझ्या अशिलाला 7 वर्षाची शिक्षा झालेली आहे, ती सुद्धा त्यांनी खोटी साक्ष दिली या कारणासाठी, पण त्यांनी ही खोटी साक्ष त्यांच्या मर्जीने दिलेली नाहीये.
ही खोटी साक्ष देण्यासाठी त्यांच्या जीवावरती बेतेल अशा त्यांना धमक्या येत होत्या आणि त्याच कारणासाठी त्यांना ही खोटी साक्ष देणं भाग पडलेलं आहे, नाहीतर त्यांनी स्वतःहून हे सगळं केलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच महिपत शिकरेचे वकील ऑब्जेक्शन घेतात आणि ते सांगायला लागतात, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, हे सगळ्या गोष्टी खूप खोट्या आहेत. यावरती प्रियाचे वकील म्हणतात, नाही, हे सगळं बरोबर आहे. गेले 2 वर्ष माझ्या क्लायंटला मानसिकरित्या टॉर्चर केलं जाते. तिने महिपत शिकरे यांच्या बाजूने साक्ष द्यावी या कारणासाठी त्यांच्यावरती दबाव टाकला जातोय आणि हे सगळं घडत असताना माझ्या क्लायंटनी दबावाखाली हे सगळं केलेलं आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होतोय. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतात फिर्यादी वकील की हे बघा, म्हणजे या मॅडमनी प्रत्यक्ष खून होताना बघून सुद्धा आपली साक्ष दिलेली नाहीये. म्हणजे प्रत्यक्ष खून होताना बघून सुद्धा त्यांनी आता खोटं सांगितलंय. हा गुन्हा काही फार लहान नाहीये, हा गुन्हा खूप मोठा आहे आणि या गुन्ह्यासाठी शिक्षा ही झालीच पाहिजे. त्यामुळे यांना बेल वगैरे काही देण्यात येऊ नये अशी आता कोर्टाला मागणी करण्यात येते. असं म्हणत महिपतचे वकील आणि प्रियाचे वकील हे आता एकमेकांच्या विरोधात साक्ष आणि प्रत्यारोप करत असतात. या वेळेला प्रियाच्या वकिलांनी एक मोठी युक्ती केलेली असते, ती म्हणजे अर्जुन सुभेदार याला या केसमधून फार लांब ठेवलेलं असतं आणि अर्जुन बिझी असतो तो सायलीची खरी ओळख शोधण्यामुळे, त्यामुळे त्याला सुद्धा याच्याबद्दल काही फार माहीत नसतं. जर अर्जुनला या सगळ्यामध्ये आता प्रियाची ही कारस्थानं कळली असती तर कदाचित अर्जुनने हिला जामीन मिळूच दिला नसता. इकडे तोपर्यंत महिपतचे वकील सांगतात, मिलॉर्ड, या मुलीने खोटं खोटं आणि खोटं याच्या पलीकडे काही बोललेलं नाहीये आणि म्हणूनच तुम्ही या सगळ्यामध्ये आता ह्यांची बेल रद्द करावी, कारण दुसऱ्या एका निरपराध व्यक्तीला अडकवण्याचा यांच्यावरती गुन्हा आहे आणि त्याच कारणासाठी मला हे वाटतंय. असं म्हटल्यावर ती प्रियाचे वकील सांगायला लागतात, कसं आहे ना, माझी क्लायंट ही आता एका दबावाखाली जर का हे सगळं उत्तर देत होती तर तिला न्याय हा मिळालाच पाहिजे. असा आरोप प्रत्यारोप होत असतात. प्रियाला बेल मिळावी, प्रियाला बेल मिळू नये याच्यावरती कोर्टामध्ये जणू काही डिबेटच चालू असते आणि त्यावरती जज साहेबांचा निर्णय आता निर्णायक ठरणार असतो. इकडे तोपर्यंत मग आता चैतन्य आणि आता अर्जुन हे दोघं जण निघालेले असतात आणि त्याच वेळेला सायलीचा कॉल येतो. ज्या वेळेला सायलीचा कॉल येतो त्यावेळेला आता इकडे चैतन्यला अर्जुन म्हणतो, थांब, नको उचलूस कॉल, कारण कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा मी तिला प्रश्नांची उत्तरं देऊ शकत नाहीये. आता सध्या सावंतांना भेटणं गरजेचं आहे ना, तिच्या प्रश्नांची उत्तरं मी नंतर देईन. यावरती सायली आता इकडे चिडते, म्हणजे यांनी तर मला कॉल केला नाहीच की आता काय झालं, कसं झालं त्याच्याबद्दल, पण हे माझा कॉल कट करतायत का, असं का वागतायत, काय नक्की यांच्या डोक्यात चाललंय काही कळतच नाहीये, असं म्हणत सायली खूपच उदास होत असते. आणि त्याच वेळेला तिकडे अस्मिता येते. त्यावरती मग आता इकडे सायली म्हणायला लागते, अस्मिताई तुम्हाला काही हवंय का? अस्मिता म्हणते, माझं सोड, मला काही हवंय यापेक्षा आता तू अशी का करतेस, तुला काय त्रास होतोय, तुझा चेहरा बघ कसा पडलाय ते. यावरती सायली म्हणते, नाही नाही तसं काही नाहीये. त्यावरती अस्मिता म्हणते, असं कसं, मला सांग सायली काय झालंय, अर्जुन काही बोललाय का? यावरती सायली म्हणते, मला खरंच काही कळत नाहीये की यांचं काय चाललंय ते. यावरती अस्मिता म्हणते, काय झालंय सांग. मग सायली पहिल्यापासूनच सगळं सत्य सांगायला लागते आणि सायली आता लगेचच बोलायला लागते की ज्या वेळेला मी सकाळी ह्यांना टिफिन दिला ना तेव्हा सुद्धा या आता एकदम घाईघाईमध्ये निघून गेले हे आणि माझ्याशी फार काही बोलले पण नाही, आणि मी टिफिनमध्ये त्यांना आवडीची भाजी, चिठ्ठी असं सगळं दिलं होतं, पण कॉल करून मला त्यांनी कळवलं सुद्धा नाही की भाजी आवडली किंवा आता चिठ्ठी मी वाचली म्हणून. यावरती आता इकडे हे सगळं सांगत असताना सायली फ्लॅशबॅकमध्ये जाऊन सगळ्या सगळ्या गोष्टी इकडे अस्मिताला सांगत असते. अस्मिता हसायला लागली. अस्मिता हसत हसत सायलीकडे पाहायला लागते आणि सायली किती ग भोळी आहेस तू, तुला माहिती आहे का माझं लग्न ज्या वेळेला झालं ना त्यावेळेला सुद्धा आता अशीच गोष्ट झाली होती. म्हणजे तुला माहिती आहे का, म्हणजे आता सचिन सुद्धा कधी कधी असंच वागायचा. हा सुरुवातीला तो खूप गोड गोड वागायचा, पण त्यानंतर त्यानंतर जरा त्याचं माझ्यामधलं लक्ष कमीच झालं. असं म्हटल्यावरती मग आता अस्मिता सांगायला लागते, अगं याला सुद्धा कारणीभूत आपणच असतो. यावरती मग आता सायली म्हणते, काय बोलताय तुम्ही अस्मिताई? असं म्हटल्यावरती अस्मिता तिला आता नको त्या काहीतरी ट्रिक आणि टिप्स सांगायला लागते ज्याच्याशी काही कसला संबंध नसतो. इकडे तोपर्यंत सुमन आता आपल्या रूम किचनमध्ये असते. सुमन किचनमध्ये असते आणि ज्या वेळेला सुमन किचनमध्ये असते त्यावेळेला तिला आता नागराजने दिलेली धमकी आठवते. ज्या वेळेला नागराजने दिलेली धमकी आठवते आणि त्यावेळेला ती आता विचार करते, मला खरं तर दादा आणि वहिनी या दोघांनाही सत्य सांगायला पाहिजे, जेणेकरून आता इकडे माझी म्हणजे मला ह्या सगळ्यामध्ये गिल्ट जो आलाय तो कमी होईल. आणि त्याच वेळेला किचनमध्ये काम करत असताना तिकडे प्रतिमा येते. प्रतिमा म्हणते, काय ग सुमन, कसला विचार करत आहेस, आपल्याच विचारात गुंग दिसतेस, असं म्हणत ती सुमनला आवाज देते. ज्या वेळेला ती सुमनला आवाज देते, सुमनच्या हातातून भांडं खाली पडतं आणि त्यानंतर प्रतिमा म्हणते, काय झालं सुमन? सुमनच्या पायावरती भांडं पडल्या कारणाने आता इकडे तिचा पाय दुखावला जातो. यावरती प्रतिमा म्हणते की हे बघ सुमन, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. कसं आहे, काही झालं तरी सुद्धा आता इकडे तू तू डिस्टर्ब आहेस, तुझ्या डोक्यात काहीतरी चाललंय, ही गोष्ट मला कळतीये, पण तू मला सांग ना काय झालंय. सुमन म्हणते काही नाही वहिनी, अहो माझ्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू होतं. त्यावरती आता इकडे ती सांगायला लागते की अगं तू ठेवते बाजूला, हो तिकडे, असं म्हणत ती आता सुमनला बाजूला करते. बरं ती सांगते बोल ना, काही झालं असेल तर बोल. पण सुमन काही बोलायला तयार नसते, कारण तिला भीती वाटत असते की नागराज तिच्यासोबत काहीही करू शकतो आणि त्यामुळे ती काहीच बोलत नसते. बरं आता हे सगळं चालू असताना सुमनच्या डोक्यामध्ये विचार काही जात नसतात की यांचं आणि महिपत शिकरे यांचं आता नातं मला समोर आणलंच पाहिजे, भाऊजींच्या समोर नाही तर वहिनींच्या समोर, नाहीतर ह्यांचं अति वाढत जाईल, असा तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असतो. बरं तोपर्यंत मग आता अस्मिता सायली लागते, सायलीला सांगायला लागते तुला माहिती आहे का, मी सुद्धा आधी तुझ्यासारखीच काकूबाईसारखी राहायचे आणि अजिबात स्वतःकडे लक्ष द्यायचे नाही आणि त्याचमुळे हे सगळं होतं. कळतंय का सायली तुला, आपण आता अजागळासारखे राहतो, कसेही वागतो आणि त्याचमुळे हे होतं. मग मी काय करायला लागले, मी मॉडर्न राहायला लागले, मी एकदम छानपैकी कपडे बिपडे घालायला लागले आणि मी एकदम मॉडर्न झाले. आणि त्याच वेळेला सचिनचं माझ्याकडे लक्ष आलं आणि सारखा मग मला बाहेर फिरायला नाही, हे कर ते कर असं करायला लागला. सायली म्हणते काय? यावरती सायलीला आता इकडे सांगायला लागते अस्मिता तुला माहिती आहे का, अगं तुझा नवरा एकदम हँडसम आहे, तुझा नवरा एकदम दिसायला देखणा आहे, चार लोकांमध्ये तुझा नवरा अगदी उठून दिसतो आणि त्यामुळे काय होतं माहितीये का, त्याच्या ना लेडी क्लायंट सुद्धा आहेत, तुला माहित नाहीये का, ऑफिसमध्ये त्याच्यासोबत अनेक लेडी क्लायंट असतात आणि ते चान्स शोधत असतात की अर्जुनशी कधी एकदा जवळीक करता येईल. तुला माहित नाहीये कॉलेजमध्ये असताना सुद्धा आता अर्जुन किती फेमस होता ते, म्हणजे ती एक आलेली बा आपल्या घरी त्याची मैत्रीण, ती किती मॉडर्न होती बघितलीस ना तू, अशाच मुली त्याच्या मागे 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 करत असतात आणि आता तू ही अशी राहतेस, मग असं राहिल्यावरती त्याचं लक्ष कसं काय तुझ्याकडे राहणार. आणि सायलीला ही गोष्ट आता खरीच वाटून जाते आणि त्यावरती ती इमॅजिन करायला लागते की आता अर्जुनच्या सोबत एक लेडी क्लायंट बसलेली आहे, ती त्याचा हात धरती आहे, त्याच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करते आणि त्याच वेळेला सायलीचा फोन येतोय. बायको असं स्क्रीनवरती नाव वाचल्यावरती अर्जुन फोन कट करून टाकतोय. असं इमॅजिनरी सायलीच्या समोर आता हे दृश्य तयार होतं आणि ती सांगायला नाही नाही अर्जुन सर असं कधीच करणार नाही, माझा त्यांच्यावरती विश्वास आहे. यावरती अस्मिता सांगायला लागते तुझा विश्वास आहे का, अगं तुझा त्याच्यावरती विश्वास असला तरी त्याच्याकडे येणाऱ्या क्लायंटवरती कोण विश्वास ठेवणार. त्यामुळे सायली आता जरा तुला सावध राहायला पाहिजे, तुला जरा मॉडर्न राहायला पाहिजे, नवऱ्याला शोभशील असं राहायला पाहिजे, तुझा नवरा किती हँडसम आहे आणि किती मॉडर्न राहतो असं म्हणत ती आता उगाचच काहीतरी सायलीला सांगत असते. बरं आता हे सगळं होत असताना सायली खूपच अस्वस्थ होते आणि नको ते विचार करायला लागते आणि नाही नाही असं काही होणार नाही असं पुन्हा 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 आपल्याच मनाला समजवायला लागते. यावरती अस्मिता म्हणते हे बघ असं होऊ नयेच, पण असं होऊ नये यासाठी तुला प्रयत्न करायला पाहिजेत की नाही, आणि तेच प्रयत्न तू करायचे आहेत असं ती म्हणायला लागते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अस्मिता हे सगळं बोलत असताना इकडे आता सायलीला खूपच वाईट वाटायला लागतं आणि त्यानंतर सायली विचार करते, काय करू काय करू जेणेकरून या सगळ्यामधून मार्ग निघेल. मग आता अर्जुन घरी येतो. घरी आल्यावरती तो आता विचारायला लागतो, सायली कुठे आहे? आणि त्यावरती मग आता लगेचच कोणीच घरातलं काही त्याला सांगायला मागत नाही. सायली कुठे आहे काय आहे काही बोलत नसताना मग आता लगेचच अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे तुम्ही सगळेजण मला मुद्दाम त्रास देताय ना, मला त्रास देऊन या सगळ्यामध्ये आता इकडे तुम्ही मला सायली कुठे आहे सांगत नाही आहेत ना. यावरती सगळेजण म्हणायला लागतात, अरे ऐक तरी. पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. ठीक आहे, मला माहिती आहे सायली 100% आश्रमातच गेलेली असणार आहे, मी आश्रमात चाललो असं म्हणत अर्जुन आता आश्रमाच्या दिशेने ज्या वेळेला जायला लागतो त्याच वेळेला सायली तिकडे येते आणि म्हणते, काही गरज नाहीये कुठेही जाण्याची. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन मागे वळून पाहतो तर अस्मिताने सायलीचा पूर्णपणे कायापालट केलेला असतो. मॉडर्न सायली अर्जुनच्या समोर असते. ज्या वेळेला अर्जुनच्या समोर आता मॉडर्न सायली असते आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुन तिला पाहतो. पाहिल्यावरती अर्जुन म्हणतो, बायको तू तर नेहमीच खूप सुंदर दिसतेस, पण आज जरा जास्तच सुंदर दिसतेस. असं म्हटल्यावरती अगदी सायली छान दिसत असते आणि अर्जुन तिची तारीफ करत असतो. पण तेवढ्या सावंतांचा कॉल येतो. कॉल आल्यावरती अर्जुन पुन्हा निघून जातो. निघून गेल्यावरती अर्जुनच्या हातामध्ये आता इकडे ते एक रजिस्टर येतं की मधुभाऊंनी 12 गाठोडी आता इकडे आणली होती, 18 गाठोडी दिली होती आणि 18 गाठोड्यांपैकी 18 गाठोडी पुन्हा तिकडे ट्रान्सफर झाली. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, चैतन्य, कुसुमताई म्हटलं की मधुभाऊंनी 20 गाठोडी तयार केली होती, मग हे कसं, म्हणजे 2 गाठोडी इकडे आलीच नव्हती. आता ह्या 2 गाठोड्यांचं सत्य अर्जुनच्या समोर कसं येणार पाहणं फारच रंजक ठरणार.